श्री विष्णू सहस्रनाम स्तोत्रमधील श्लोक आणि श्लोकांचे अर्थ. श्लोक नंबर 33. महेश्वासो महीभर्ता श्रीनिवासः सतांगतिः अनिरुद्धः सुरानंदो गोविंदो गोविदांपतिः. या श्लोकाचा अर्थ पाहूया. श्री विष्णूंच्या सहस्रनामांपैकी हे 181 नंबरचं नाम महेश्वासः, ज्याने शारंग नावाचे धनुष्य धारण केले आहे असा. 182 नंबर महीभर्ता, धरणी मातेचा पती. संस्कृतमध्ये पती या अर्थी भर्ता हा शब्द वापरला जातो व त्याचा अर्थ होतो भरण पोषण करणारा, आधार देणारा. पुराण वाङ्मयातील वचनानुसार पृथ्वीला त्याने प्रलय जलातून वर काढले होते. तत्वज्ञानाचे दृष्टीने पाहिले असता सोने त्याच्यापासून तयार केलेल्या सर्व आभूषणाचा आधार असते, त्याप्रमाणे परमतत्वापासून निर्माण झालेल्या ह्या विश्वाला आधार तोच आहे. पृथ्वीचा आगर पृथ्वीवरील सर्व वस्तूंचा आधार तोच आहे. त्यामुळेच त्याला पृथ्वीचा आधार, पती म्हणजे भर्ता म्हटले आहे. 183 नंबर श्रीनिवास म्हणजे श्रीचे म्हणजेच लक्ष्मीचे अक्षय आश्रयस्थान. या ठिकाणी श्री या शब्दामध्ये सर्व ऐश्वर्य व शक्ती व धर्मास अनुसरून केलेले सर्व सृजन कार्य, त्याकरता लागणारी शक्ती व पात्रता या सर्वांचा अंतर्भाव केला जातो. लक्ष्मी केव्हाही एकाच एक स्थानात स्थिर राहत नाही. सर्व इतिहासामध्येही आपल्याला दिसते की मोठे मोठे साधू संतही वेळप्रसंगी पूर्णतेच्या बाबतीत तडजोड करतात, परंतु श्री नारायणाचे प्रशांत अंतःकरण हे एकच स्थान असे आहे की ज्या ठिकाणी अपूर्णतेचा थोडाही उपसर्ग होऊ शकत नाही. म्हणूनच लक्ष्मीचे तेथे सतत वास्तव्य असते व त्याकरिताच महाविष्णूला श्रीनिवास असे संबोधिले जाते. 184 नंबर सतांगतीही म्हणजे सतपुरुष आणि परमार्थ साधकांचे ध्येय, गंतव्य. गीतेमध्ये यालाच परागती असे म्हटले आहे. गती ह्या शब्दाने केवळ ध्येयाचाच निर्देश अपेक्षित नाही, तर प्रत्यक्ष ध्येयाकडील वाटचाल व दिशा यांचाही त्या शब्दात अंतर्भाव केलेला आहे. श्री नारायण हाच साधकांकरिता प्रत्यक्ष दिशा, मार्ग, प्रगती व ध्येय आहे. 185 नंबर अनिरुद्ध, ज्याला कुणीही कधीही विरोध करू शकत नाही, अडवू शकत नाही असा. सर्व निर्मित जड चेतन वस्तूमध्ये केवळ परमात्म्याची इच्छाच अप्रतिहतपणे कार्य करत आहे. ज्याप्रमाणे दृश्य जड जगतामध्ये निसर्गाचेच नियम अविरोधपणे सर्व कार्य करीत असतात, त्याचप्रमाणे सत्याचे सुसंवादित्व व लयबद्धता आपल्या अहेतुक प्रेमाने व पूर्णतेच्या दिशेने सतत प्रगत होत असते. काल व गती कोणाही करिता थांबत नाही. जेव्हा सूर्य उगवतो तेव्हा सर्व प्राणी सृष्टी त्याच्यापासून शक्ती व ऊर्जा स्वीकारते व ह्या प्रक्रियेमध्ये कुणीही अडथळा आणू शकत नाही. त्याचप्रमाणे आत्मतत्वाच्या उपस्थितीमध्ये संपूर्ण प्राकृतिक सृष्टी स्पंदन पावू लागते व प्रत्येक घटक कार्यरत होतो. या सर्व प्रयत्न व साक्षेपामध्ये, त्यांच्या यश अपयशामध्ये, सुखदुःखामध्ये व आत्मतत्व आपल्या मोहमयी सौंदर्यासहित नित्य उपस्थित असते, तरीही ते त्यात समाविष्ट होत नाही. रासक्रीडेमध्ये गोपींना आपल्या स्वतःच्याच नृत्यामध्ये पूर्णता व समाधान मिळते. स्वतः भगवान त्यापासून पूर्ण अलिप्तच असतात. पुराणांमध्ये असे आढळते की भगवान विष्णूंनी अनेक अवतार घेतलेले आहेत व त्यामध्ये वेगवेगळे आकार धारण केलेले आहेत. सर्व अवतारांमध्ये ते विजयीच झालेले आहेत. ह्याकरिता त्यांची शक्ती अनिरुद्ध आहे असे म्हटले जाते. 186 नंबर, सुरानंद. स्वर्गामध्ये वस्ती करणाऱ्या देवांनाही जो आनंद प्रदान करतो तो तो पूर्ण ब्रह्म परमात्मा स्वतः पूर्णानंद स्वरूपच आहे.
असे विधान आपण उपनिषदांमध्ये वाचतो.
आनंद ब्रह्मेति व्यजानात. तैत्तिरीयोपनिषदातील आनंदवल्लीमध्ये तर आनंदाचे गणिती पद्धतीने विधान केले आहे व ऋषींनी असा निष्कर्ष काढला आहे की स्वर्ग, पृथ्वीवरील सर्व मानसिक, अतिमानसिक एकत्रित केलेला आनंदही केवळ त्या परमानंदाच्या एका लहानशा किरणाचे लुकलुकणे होईल. असा तो परमात्मा महाविष्णू होय. 187 नंबर, गोविंद. संस्कृतमध्ये गो या शब्दाचे चार अर्थ होतात. ते म्हणजे एक, पृथ्वी, जी अस्तित्वात असलेल्या सर्व वस्तुमात्रास ज्याप्रमाणे पृथ्वी आधार देते त्याप्रमाणे मानवांच्या सर्व आंतरिक घटनांना आधार देणारा तो गोविंद.
दुसरं आहे गाय, म्हणजे ज्याने गायींचे रक्षण केले तसेच गोकुळात वास्तव्य करून गोपाळांची भूमिका वठवली तो गोविंद. तोच मनुष्यांच्या अंतःकरणातील पाशवी बुद्धी व वासना काबूमध्ये ठेवतो. 3 नंबर आहे वाणी. ज्याच्या वाचून कुठेही कोणाच्याही मुखातून केव्हाही शब्दस्फुरण पाहू शकत नाही तो गोविंद. केनोपनिषद म्हणते, सर्व प्राणीमात्रातील चैतन्य तो स्वतःच असल्यामुळे वेदांनी वर्णिलेले उद्घोषित केलेले सत्य म्हणजेच सर्वोत्कृष्ट वाणी केवळ त्याच्याचमुळे अस्तित्वात आली आहे. 4 नंबर आहे ते म्हणजे वेद. त्या वेदवाणीचा उद्गाता तोच आहे व वेदांचा मुख्य विषयही परमात्मा श्री विष्णू आहे. 188 नंबर गोविदाम पतिही. मंत्रद्रष्टे ऋषी अगर प्रज्ञावान म्हणजे गोविद महात्म्यांचा स्वामी. गो म्हणजे वेद व ते जाणणारा तो गोविद किंवा वेदविद. वेदांनी उद्घोषित केलेले अंतिम सत्य ज्यांनी स्वतःच्या अंतःकरणात आत्मस्वरूपाने अनुभविले आहे, म्हणजे ज्याचा साक्षात्कार केला आहे ते गोविद वेदविद, त्यांना द्रष्टे ऋषी म्हटले जाते. अशा प्रज्ञावान द्रष्ट्या ऋषींचा परमात्मा श्री विष्णू हा स्वामी अगर पती आहे. थोडक्यात महाधनुष्य धारण करणारा, पृथ्वी धारण करणारा, ज्याच्या वृक्षावर श्री निवास करीत आहे असा, सत्पुरुषांचे आश्रयस्थान, प्रगट होताना कोणाकडूनही अडविला न जाणारा, देवतांना आनंद देणारा, पाताळात नाहीशा झालेल्या पृथ्वीला मिळवणारा, वाणी जाणणाऱ्यांचा स्वामी असा या श्लोकाचा अर्थ होतो. श्लोक नंबर 34. मरीचिर्दमनो हंसः सुपर्णो भुजगोत्तमः हिरण्यनाभः सूतपापः पद्मनाभः प्रजापतिः. या श्लोकाचा अर्थ पाहूया. 189 नंबर मरीची. मरीची या शब्दाचा अर्थ होतो तेजपुंज. ज्ञानशक्तीमुळे सर्व वस्तू ज्ञात होते म्हणजे प्रकाशित होतात. म्हणूनच सर्व प्राकृतिक अगर ऐहिक विषयांचे बाबतीत उपनिषद सांगते की सर्व विश्व प्रकाशित करणारा तो अनंत प्रकाश आहे. भगवान श्रीकृष्ण गीतेत सांगतात, मी सर्व तेजस्वी वस्तूंचे तेज आहे.
190 नंबर दमनः. मानवांच्या अंतःकरणातील सर्व राक्षसी वृत्तींचे दमन व नियमन करतो तो. सदाचारी व सत्प्रवृत्त व्यक्तींचा छळ करणाऱ्या उद्दाम व दुष्ट प्रवृत्तीचे दमन करण्याकरता त्याने वेगवेगळ्या आकारांत 10 वेळा अवतार धारण केले. शारीरिक व्यथा अगर मानसिक विक्षेप, दुःख, मृत्यू इत्यादी स्वरूपांच्या शिक्षांनीही तो मनुष्याच्या अंतःकरणातील दुष्प्रवृत्तीचे दमन करतो. 191 नंबर हंसः. वेदांची जी सर्वश्रेष्ठ ब्रह्मवाक्य आहेत त्यांपैकी एक अहम ब्रह्मास्मी हे आहे. ह्या ठिकाणी योजलेला अहम म्हणजे मी हा शब्द प्रथम पुरुषी एकवचनी वापरलेला असून उपाधींमध्ये कार्यकारी असलेल्या परमात्म्याचा ह्या शब्दाने निर्देश केला आहे व त्यालाच जीव असे म्हटले जाते. मी म्हणजेच जीव अहम जेव्हा उपाधीपासून मुक्त होतो तेव्हा स्वतःच तो दुसरा कोणी नसून तो स म्हणजे परमात्मा हा असतो. अहम स हा अनुभव म्हणजे परमात्म्याचा साक्षात्कार होय. ह्या श्री विष्णूंच्या साक्षात्काराच्या उच्च अवस्थेलाच म्हटले जाते हंसः. 192 नंबर सुपर्ण म्हणजे पर्ण, पर्ण म्हणजे पंख. ज्याचे पर्ण म्हणजे पंख अत्यंत सुंदर आहेत तो सुपर्ण. अनन्य स्नेहभाव असलेले व सुंदर शुभ्र पंख असलेले दोन पक्षी एकाच झाडावर बसतात, परंतु त्यातील एक झाडाची फळे खात असतो व दुसरा काहीही न खाता निरीक्षण करीत असतो. उपनिषदांच्या पारंपरिक अर्थाप्रमाणे हे दोन पक्षी म्हणजे एक जीवात्मा व दुसरा परमात्मा. ते दोन्ही एकाच वृक्षावर बसतात, म्हणजे शरीराच्या आधाराने राहतात. त्यातील सर्व कर्म फलांचा आस्वाद घेतो व दुसरा परमात्मा म्हणजे साक्षी रूपाने पाहत असतो. श्री महाविष्णू हा सर्व अनुभव घेणारा साक्षी आहे.
193 नंबर भुजगोत्तमः. पुराणांमध्ये पूजनीय अशा नागाला, सर्पाला अनंत म्हटले आहे. तसेच गीतेमध्येही श्री कृष्ण सांगतात, मी नागांमध्ये अनंत नाग आहे. 194 नंबर हिरण्यनाभः. ज्याने आपल्या नाभीमध्ये ब्रह्मदेवाला म्हणजे हिरण्यगर्भ आधार दिला आहे तो. काही टीकाकार ज्याची नाभी सुवर्णमयी असल्याने सुंदर आहे असाही या संज्ञेचा अर्थ करतात, परंतु तो अयोग्य वाटतो, कारण ह्या श्लोकातील इतर संज्ञांच्या संदर्भात तर तो सुसंगत नसल्याने साधकांच्या मनास आवाहन करू शकत नाही. 195 नंबर सुतपाः. ज्याची तपश्चर्या तेजस्वी आहे असा. निरंतर सर्जनशील विचारसरणी ठेवणे याला तप म्हणतात व त्याकरता मानसिक एकाग्रता अत्यावश्यक आहे. ज्ञानेंद्रियांचेवर पूर्ण ताबा असल्याखेरीज मन सतत एकाग्र राहू शकत नाही. मन इंद्रियांचे पासून परावृत्त केले तरी त्याला एकाग्रता टिकवण्याकरता एखादे वैचारिक ध्येय आवश्यक असते. उपनिषदांमध्ये उल्लेख आहे, त्याने तप केले व तपश्चर्येतून या सर्वाची उत्पत्ती केली. 196 नंबर पद्मनाभ. ज्याने आपल्या नाभीचे ठिकाणी सर्व सृजनशक्तीला आधार दिला आहे तो. या संज्ञेचा अर्थ पूर्वी विशद केलेलाच आहे. शंकराचार्यांचे मते या संज्ञेचा अर्थ होईल की ज्याची नाभी पद्माप्रमाणे म्हणजे कमलाप्रमाणे सुंदर वर्तुलाकार आहे असा. 197 नंबर प्रजापतीही. म्हणजे सर्व प्रजेचा म्हणजे प्राणीमात्रांचा पती म्हणजे स्वामी. सर्व प्राणीमात्र त्याच्यापासूनच उत्पन्न झालेले असल्यामुळे सर्व प्राणी त्याचीच प्रजा आहे व तो त्यांचा पती आहे. त्या ठिकाणी पती ह्या शब्दाचा स्पष्ट अर्थ आहे पिता. याप्रमाणे श्री विष्णू सर्व प्राण्यांचे उगमस्थान असल्याने त्याला प्रजापती म्हटले आहे. थोडक्यात तेजस्व्यांचे परमतेज, प्रमाद करणाऱ्यांना शासन करणारा, सर्व शरीरात जाणारा, गरुड स्वरूप सुंदर पंख असलेला, नागांमध्ये श्रेष्ठ, शेष सुवर्णाप्रमाणे नाभी असलेला, नरनारायण रूपाने सुंदर, तप करणारा, कमलासारखी सुंदर नाभी असलेला, सर्व प्रजेचे पालन करणारा असा या श्लोकाचा अर्थ होतो.
श्लोक नंबर 35. अमृत्युः सर्वदृक्सिंहः संधाता संधिमान स्थिरः अजो दुर्मर्षणशास्ता विश्रुतात्मा सुरारिहा. या श्लोकाचा अर्थ पाहूया. 198 नंबर. अमृत्यू म्हणजे ज्याला मृत्यू क्षय ज्ञात नाही असा. जन्म, वृद्धी, क्षय, व्याधी व मृत्यू या पाच अवस्था अगर स्थित्यंतरे प्रत्येक सजीव व शांत वस्तूंना अपरिहार्य आहेत. जे जे जन्मास येते ते ते विनाश पावतेच. ज्यास जन्म नाही त्यास अर्थातच मृत्यू नाही. समुद्रात उत्पन्न होणाऱ्या लाटा लय पावतात, परंतु समुद्राचा लय होत नाही. प्रकृतीच्या निरंतर चालणाऱ्या स्थित्यंतरामध्येही जो स्थित्यंतर रहित असतो तो श्री महाविष्णू. भगवद्गीतेमध्ये श्री कृष्ण आग्रहाने सांगतात, जो या परिवर्तनशील नामरूपामध्ये अपरिवर्तनीय असे पूर्ण ब्रह्म पाहू शकतो त्यालाच जीवनाचे ध्येय व अर्थ समजला. 199 नंबर. सर्वदृक, जो सर्व वस्तू पाहतो व जाणतो तो. प्रत्येक माणसाची जाणीवशक्ती त्याच्या सर्व कृतीमागील हेतू व विचार प्रकाशित करते व तीच ज्ञानशक्ती सर्व काळी सर्वसाक्षी असते व तिलाच महाविष्णू सर्वदृक असे संबोधिले आहे. 200 नंबर. सिंह, जो नाश करतो तो सिंह. प्रकृतीमधील सर्व परिवर्तन व विनाश ह्याच्या मागे असलेला एक समर्थ नियम स्वतःच परमात्मा आहे. जेव्हा शरीर, मन व बुद्धी यांच्या पलीकडे जाऊन आपल्या अनुभव विश्वातील सर्व संवेदना, भावना व विचार नाहीसे करतात, तेव्हा जो अनुभव उरतो तो केवळ पूर्णब्रह्मच होय. या अद्वितीय श्रेष्ठ अवस्थेत दुसरा कुठलाही विषय समाविष्ट होऊच शकत नाही, म्हणून ती सर्व लयावस्था म्हणूनच ओळखली जाते. जागृतावस्था ही स्वप्नावस्थेचा नाश करते. सुषुप्ती अवस्था जागृत व स्वप्नावस्थेचा नाश करते. तर परमात्म्याच्या साक्षात्काराची अवस्था ही तीनही जाणीव अवस्थांचा नाश करणारी आहे, म्हणूनच त्याला सिंह म्हटले आहे.
या संज्ञेचा अगदी स्पष्ट व सहज प्रतीत होणारा अर्थ असाही होऊ शकतो की आपल्या अंतःकरणातील संसार वनाचा राजा सिंह म्हणजेच भगवान महाविष्णू होय. त्या नारायणरूपी सिंहाच्या गर्जनेने मनाच्या जंगलातील सर्व पाशवी वासना पलायन करतात. भगवान गीतेतही स्वतःच्या विभूतींचे वर्णन करताना म्हणतात, सर्व पशूंमध्ये त्यांचा राजा सिंह मीच आहे. 201 नंबर, संधाताः. संधी करणारा म्हणजे नियमन करणारा. जो कर्म व त्याचे फल यांचा संधी वा संयोग घडवून आणतो तो. वस्तुतः कर्मफल दुसरे काही नसून प्रत्यक्ष कर्मच वेगळ्या स्वरूपात असते. कर्मफलाच्या नियमाप्रमाणे कर्मच विशिष्ट कालानंतर कर्मफलात परिवर्तित होते व हा कर्मफल सिद्धांत स्वतःच श्री विष्णू आहे. म्हणूनच त्याचे साधक त्याला सर्व कर्मांचे फल प्रदान करणारा ईश्वर मानतात. 202 नंबर, संधिमान. मनुष्याच्या व्यक्तिमत्वाची जडणघडण हे निसर्गातील एक अत्यंत शक्तिशाली व अद्भुत असे कार्य आहे व त्याचे सर्व नियम तयार केले आहेत त्या परमात्म्याने व तो स्वतःच नियम स्वरूप आहे. मन व बुद्धी यांमध्ये कार्यकारी असलेला ज्ञानयुक्त चैतन्य जीवात्मा या स्वरूपात प्रगट होते व कर्मफलाच्या नियमाप्रमाणे सुखदुःखात्मक अनुभव घेते. याप्रमाणे तो परमात्मा केवळ कर्मफलदाताच आहे असे नसून सुख दुःखकारक कर्मफल भोगताही तोच होतो. म्हणूनच त्याच्याच पासून उत्पन्न होणाऱ्या कर्मफलाच्या नियमामुळे तो स्वतःच बांधला गेल्याप्रमाणे म्हणजे संधिमान वाटतो. खरे पाहता तोच सर्व कर्मे करवितो, म्हणजे कर्माध्यक्ष तोच असतो. त्या कर्माचे ज्ञानही त्याच्यामुळेच होते. सर्व क्रियांचे नियमनही तो स्वतःच आहे आणि त्यापासून होणारा सर्व मानवांचा सर्वकालिक कर्मांचा अनुभव घेणाराही तोच आहे. आपल्या स्वतःच्या अस्तित्वाचा विचार करता आपल्यातील दिव्य चैतन्य सर्व अनुभवांमध्ये उपाधिबद्ध म्हणजे संधिमान असल्याप्रमाणे वाटते. हा संधिमान जीव त्याच्या मूळ शब्द स्वरूपात आहे, श्री महाविष्णू.
203 नंबर स्थिरः म्हणजे स्थिर, एकविध. जो स्वभावतःच सर्व कालांत स्थिर, एकविध आहे, विकाररहित आहे असा. 204 नंबर अजह म्हणजे अजन्मा, ज्याला जन्म नाही असा. ह्याच संज्ञेने ब्रह्मदेवाचाही निर्देश केला आहे, जो हिरण्यगर्भ ह्या स्वरूपाने या माईक विविधतापूर्ण जगताची उत्पत्ती करतो तो महाविष्णू. 205 नंबर दुर्मर्षणः ज्याचेवर प्रहार करता येत नाही व ज्याला जिंकता येत नाही असा. प्रत्येक जीवाला आपल्या आयुष्यात पूर्णता प्राप्त करून घेण्यासाठी परमेश्वराचे अस्तित्व मान्य करावेच लागते व त्याच्या प्राप्तीसाठी वाटचाल करावी लागते, कारण तोच ध्येय स्वरूप आहे. परंतु काही अप्रगत मानवांमध्ये असे दिसते की तो पशुतुल्य मानव त्याच्यामधीलच दिव्य जीवनमूल्ये नाकारतो व त्याबरोबरच शांती व आनंद गमावून बसतो. इंद्रिय सुखाने मोहित होऊन व शरीर सुखाने भुलून तो काही कालपर्यंत क्षणभंगूर आनंदाचा अनुभव घेत राहतो, पण लवकरच अपरिहार्यपणे त्याला खऱ्या आनंदाच्या व पूर्ण समाधानाच्या शोधाकरता श्री विष्णूंचे पाय धरावेच लागतात व शेवटी परमेश्वराचाच विजय होतो. परमेश्वरावर विजय मिळविण्यात मानवाला हार मानावीच लागते. 206 नंबर शास्ता जो सर्व ब्रह्मांडाचे नियमन करतो तो. तो सर्व नियमन करणारा आहे इतकेच नव्हे तर त्याचे पालनही करविणारा तोच आहे. आपल्याला शास्त्रनियमानुसार धर्मपथावर चालण्याचे अत्यंत उत्तम व समर्थ मार्गदर्शन तो करतो. त्याचवेळी सांस्कृतिक सौंदर्याच्या परिपूर्तीकडेही तो आपली पावले वळवितो व शेवटी उत्क्रांतीच्या सर्वोच्च स्थानापर्यंत आपल्याला नेऊन पोचवितो. ते पद आहे विष्णुपद. 207 नंबर विश्रुतात्मा. वेदामधील सर्व विख्यात व सर्वश्रुत अशी संज्ञा आहे आत्मा व तिने श्री विष्णूंचाच निर्देश केला जातो. ह्या श्री विष्णू सहस्रनामावलीमधील सर्व संज्ञा जरी श्री विष्णूंच्या सगुण भक्तीकरता उपयुक्त आहेत, तरी या संज्ञेने मात्र हे स्पष्ट होते की हिंदू धर्मग्रंथांना ज्याचे आख्यान करावयाचे आहे ते दुसरे काही नसून पूर्ण ब्रह्मच होय. शतविध सूचक लक्षणांच्या साहाय्याने त्या पूर्णब्रह्माची यशस्वीरीतीने व्याख्या करण्याचा त्यांनी प्रयत्न केला आहे.
तसेच त्याच्या शब्दातील स्वरूपाचे नकारात्मक विधानांनी नेती नेती वर्णन करून तो जे नाही तेही स्पष्ट करण्याचा प्रयत्न केला आहे. 208 नंबर सुरारिहा. सुर म्हणजे स्वर्गातील देव, अरी म्हणजे शत्रू, हा नाश करणारा. देवांच्या शत्रूंचा नाश करणारा तो परमात्मा सुरारिहा. स्वतःची उन्नती करून घेणाऱ्या साधकाच्या उन्नत मनाचे शत्रू म्हणजे शरीर व इंद्रियांच्या मागण्या, अहंकाराचे आग्रहपूर्ण प्रतिपादन व वासनारूपी व इच्छारूपी निशाचर. शुद्ध भक्तीने मन परिपूर्ण असेल तर तो परमात्माच साधकाच्या मनातील प्रतिकूल नकारात्मक विचार बाहेर घालवून नष्ट करतो व साधकाला आपल्या स्वतःवरच विजय मिळवायला मदत करतो. म्हणून श्री नारायणच सुरारिहा आहे. थोडक्यात अमर प्राण्यांची सर्व कर्मे पाहणारा, संहार करणारा, कर्माचे फळ देणारा, फळ उपभोगणारा, सदा एकरूप भक्तांच्या हृदयात जाणारा, दानवादिकांना सहन न होणारा, श्रुतीस्मृतींनी सर्वांचे अनुशासन करणारा, आत्म्याला विशेष रूपाने जाणणारा, देवांच्या शत्रूंना मारणारा असा या श्लोकाचा अर्थ होतो. रामकृष्ण हरी.